नमस्कार मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन साईट पाहणार आहोत. साईट पाहून झाले की आपण बिल्डिंगचा मॉडेल पाहूया आणि मॉडेल पाहून झाला की आपण सॅम्पल flat पाहणार आहोत. टोटल 4.5 एकरचं लँड पार्सल आहे. सध्या 2 एकरमध्ये कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. समोर आपण पाहू शकतो बिल्डिंगचा मॉड्यूल. ग्राउंड प्लस 28 फ्लोअरची बिल्डिंग आहे मित्रांनो ही. समोर आहे 1 BHK flat. फ्लॅटचा एंट्रन्स. या फ्लॅटचा कार्पेट एरिया 455 एवढा आपल्याला पाहायला मिळतो आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे, Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण Dombivli Eastला एकदम प्राईम लोकेशनमध्ये PNT Colonyमध्ये अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये flat पाहणार आहोत. तर समोर आपण पाहतोय फ्लॅटचा लिव्हिंग रूम. एल शेपमध्ये आपल्याला लिव्हिंग रूम पाहायला मिळतो आहे. समोर आहे लिव्हिंग रूमची अटॅच बाल्कनी. मित्रांनो, या फ्लॅटमध्ये आपल्याला लिव्हिंग रूम, किचन आणि बेडरूममध्ये बाल्कनी पाहायला मिळणार आहे. बाल्कनीचा व्ह्यू पाहून पुन्हा एकदा एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर KDMC passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला 90 ते 95% लोन मिळणार आहे. एल शेपमध्ये लिव्हिंग रूम असल्यामुळे आपल्याला डायनिंग टेबल प्रॉपर सेट करता येणार आहे. तो असणार आहे किचनच्या अपोजिट साईडला. समोर आहे स्पेशियस किचन. किचनला आपल्याला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळेल आणि किचनमध्ये लेफ्ट साईडला आणि माझ्या राईट साईडला फ्रीजसाठी स्पेस पाहायला मिळेल. आपल्याला आवडेल तिथे आपण फ्रीज सेट करू शकणार आहोत. माझ्या लेफ्ट साईडला आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 3 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळेल. याला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 1 BHK आणि 2 BHK असे flat पाहायला मिळणार आहेत. तर 1 BHKमध्ये आपल्याला या ठिकाणी टोटल 4 ते 5 कार्पेट एरिया पाहायला मिळणार आहे. 455, 461, 497, 490 आणि सर्वात मोठा 520. तर याची प्राईस जी असणार आहे 45 लाखांपासून ते 50 लाखापर्यंत, यामध्ये सायलेंट नेगोशिएबल होणार आहे. तसेच या प्रोजेक्टमध्ये 2 BHK flat देखील अवेलेबल आहेत. त्याचा कार्पेट एरिया असणार आहे 606पासून ते 625पर्यंत. त्याची प्राईस असणार आहे 70 ते 75 लाखापर्यंत. यामध्ये देखील सायलेंट नेगोशिएबल होणार आहे. समोर आपण पाहतोय कॉमन वॉशरूम एरिया.
वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम, बेडरूमचा एंट्रन्स. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank, ATM एक 5 ते 7 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळणार आहे. आणि या प्रोजेक्टचं पजेशन आपल्याला नेक्स्ट इयर डिसेंबर 2026पर्यंत पाहायला मिळणार आहे. समोर आपण पाहतोय मास्टर वॉशरूम एरिया. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहून आपण अटॅच बाल्कनी पाहूया. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.